वीरेंद्र चिंतेत बसून काहीतरी विचार करत होता. तेवढ्यात राजवीर रागाने म्हणाला, डॅड, गेले एक तास तुम्ही गप्प बसले आहात, काही बोलत का नाही? आरव पायलवर वेड्यासारखं प्रेम करत आहे डॅड. जर त्याला या गोष्टीची भनक लागली ना, मी पायलसोबत काय काय केले आहे, तुम्ही कल्पनाही करू शकत नाही तो काय करेल. ऋषीने पायलला फक्त हात लावला होता डॅड, तर आरवने त्याला कुत्र्यासारखे मारले होते डॅड. अरे 25-30 लोकांना तो एकटा आवरत नव्हता. इतक्या लोकांनी पकडल्यानंतरही त्याने एक प्रकारे ऋषीचा जीवच घेतला होता. मोठ्या कष्टाने ऋषीचे प्राण वाचले, परंतु त्याची अवस्था इतकी वाईट झाली आहे की त्याला 2-3 वर्ष इतरांवर अवलंबून राहून जीवन जगावे लागेल आणि बरे होताच तो तुरुंगात जाईल. म्हणजे माझा मुलगा असूनही तुला आरवची भीती वाटते? वीरेंद्रने रागाने विचारले. राजदीप येऊन त्याच्या जवळ बसला आणि म्हणाला, डॅड, तुम्हाला चांगलं माहीत आहे की असं काही नाही. आरवला मी भीत नाही आणि तो मला पायलला परत मिळवण्यापासून रोखू शकणार नाही. मला भीती या गोष्टीची आहे, एवढ्या मेहनतीनंतर तुम्हाला महापौर पदाची संधी मिळणार आहे. जर आपलं सत्य आरवसमोर आलं तर माझ्या माहितीनुसार तो नक्कीच भूतकाळाची पाने उलटेल आणि असं झालं तर डॅड, त्याला कळेल की पायल अर्जुन शेखावतची मुलगी आहे आणि वर्षांपूर्वी पायलचे किडनॅप आणि त्याच्या आईबाबांच्या हत्येमागे आपण आहे, तर तो आणि अर्जुन अंकल एक होतील आणि मग काय होईल तुम्हाला ते चांगलंच माहीत आहे. वीरेंद्र उभा राहिला आणि म्हणाला, मला हे चांगलं माहीत आहे बेटा, म्हणूनच मी माझी वर्षांची मेहनत इतक्या सहजासहजी वाया जाऊ देणार नाही. पायल तुझी बायको आहे, तू तिच्यासोबत 7 फेरे घेतले आहेत आणि मॅरेज सर्टिफिकेटही आहे तुझ्याकडे आणि तू आरवच्या समोर तुझ्या लग्नाची जी कहाणी सांगितली होती तीच आम्हाला या संकटातून वाचवू शकते. पण यावेळी तू पायलच्या समोर न गेलेलेच बरे होईल. काही दिवसांनी निवडणूक आहे. एकदा ही निवडणूक संपली आणि मी सत्तेवर आलो, त्यानंतर पायल तुझ्या मिठीत असेल आणि अर्जुन माझ्या पायावर असेल. आणि राहिली गोष्ट आरवची, तर त्याला तुझ्यावर संशय येऊ शकतो. अशी कोणतीही चूक करू नको. त्याचा तुझ्यावरील विश्वास तसाच राहू दे जसा आहे. तसेही तो तुझ्या उपकाराखाली गाडला गेला आहे. पायलच्या बोलण्यात इतक्या सहजासहजी येणार नाही. पायलला त्याच्यासोबत पाहिल्यानंतर फक्त स्वतःवर नियंत्रण ठेव आणि असे काहीही करू नको ज्यामुळे आरव हे विसरेल की तुझ्या कृपेमुळे तो आज एक यशस्वी व्यक्ती आहे.
कदाचित तुमचे म्हणणे बरोबर आहे डॅड. अशा वेळी पायलपासून दूर राहणेच आपल्या हिताचे आहे. निवडणुका होईपर्यंत गप्प बसावे लागेल, पण त्यानंतर आपण खुलेआम मैदानात उतरू आणि विजय फक्त आपलाच असेल, राजदीप म्हणाला. त्याचे डॅड त्याच्या खांद्यावर हात ठेवून तिथून निघून गेले. पण राजदीप दारू पिऊन पायलचाच विचार करत बसला. पायलला आरवच्या मिठीत पाहिल्याचे दृश्य त्याच्या डोळ्यांसमोरून जात नव्हते. त्याने रागाने आपला ग्लास संपवला. मोठ्या ताकदीने तो जमिनीवर फेकला आणि निघून गेला. इकडे आधी गाडी चालवत होता आणि पायल त्याच्या शेजारच्या सीटवर शांतपणे बसून बाहेर बघत काहीतरी विचार करत होती. आधीने तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, पायल, काल रात्री जे काही झालं त्यानंतर तू आरवसोबत रिहर्सल करू शकशील का? आरव सरांसाठी हे नाटक खूप महत्त्वाचं आहे. मग माझी इच्छा असो किंवा नसो, मला हे नाटक करावंच लागेल. जर हे नाटक वेळेवर झालं नाही तर आरव सर हरतील आणि मी त्यांना हरताना पाहू शकत नाही, पायल आधीकडे न पाहता म्हणाली. आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. पुढे बघून गाडी चालवताना तो म्हणाला, आरवने काल तुझं हृदय तोडलं, तुला तोडलं, पण तरीही तुला त्याची स्वतःहून जास्त काळजी आहे पायल. तू त्याच्यावर खूप प्रेम करतेस ना? पायलने उत्तर दिले नाही. तेव्हा आधी पुन्हा म्हणाला, पायल, आरवसुद्धा तुझ्यावर प्रेम करतो. मी स्वतः त्याच्या डोळ्यात तुझ्यासाठी प्रेम पाहिलं आहे पायल. म्हणूनच मला वाटतं तुला जे वाटतं ते तू त्याला सांगायला हवं. मला खात्री आहे की तू त्याला तुझ्या मनातलं सांगितल्यावर तो स्वतःला थांबवू शकणार नाही. प्लीज जा आणि त्याला सांग की तू त्याच्यावर प्रेम करतेस. यावेळीही पायलने काही उत्तर दिले नाही. जसे तिने काही ऐकलंच नाही. आधी पुढे काहीच न बोलता गाडी चालवू लागला. काही वेळात दोघेही ऑडिटोरियममध्ये पोहोचले. पण पायल अजूनही पुतळ्यासारखी बसून होती. आधी तिच्याकडे पाहून म्हणाला, पायल, आपण पोहोचलो. पायल अजूनही शांत बसली होती. आधी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, पायल. पायलने आश्चर्याने त्याच्याकडे बघितल्यावर आधीने तिच्या खांद्यावरून हात काढला आणि म्हणाला, पायल, आपण पोहोचलो आहोत. पायलने पुन्हा बाहेर पाहिलं तर ऑडिटोरियमचा बोर्ड दिसला. ती शांतपणे गाडीतून बाहेर आली. आधीही गाडीतून बाहेर आला. दोघेही आत पोहोचले. पायल आत येताच तिने आजूबाजूला पाहिले. एवढं मोठं ऑडिटोरियम तिने आज पहिल्यांदाच पाहिलं होतं. ती सगळीकडे बघत स्टेजच्या दिशेने जात होती. तेव्हा स्टेजवर श्रुतीशी बोलत असलेल्या आरवची नजर तिच्यावर पडली. पायल पांढरा पटियाला सूट घालून त्याच्याकडे जात होती. तिने तिचे सर्व केस बांधून डाव्या खांद्यावर घेतले होते, पण तिच्या केसांची एक लट तिच्या गालावर येत होती. तिच्या चेहऱ्यावरचा हलकासा मेकअप तिचा चेहरा चंद्रासारखा चमकवत होता, पण डोळ्यातील वेदना आणि दुःख दुरूनच दिसत होते. तिला पाहताच आरवचा गळा भरून आला.
तेवढ्यात पायलचीही नजर आरववर पडली. त्याला पाहताच पायलला आरवने काल रात्री आधीला सांगितलेले सगळे आठवू लागले. तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि हिंमत एकवटली आणि पुढे जाऊ लागली. ती स्टेजच्या पायऱ्या चढत आरवकडे बघत होती, पण पायऱ्यांवर पडलेल्या वायरीमध्ये तिचा पाय अडकला आणि ती पडू लागली. आरव तिला पकडण्यासाठी धावलाच होता तेव्हा रुद्रने येऊन तिला पकडले आणि पडण्यापासून वाचवले. आरवची पावले तिथेच थांबली. तू ठीक आहेस ना पायल? तुला कुठे लागलं तर नाही? रुद्रने विचारल्यावर पायल हसायचा प्रयत्न करत म्हणाली, मी ठीक आहे सर. रुद्रच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तेव्हा आदीने त्याच्या जवळ येऊन विचारले, रुद्र तू इथे? मी रुद्रला इथे बोलावले आहे, आरव त्यांच्या जवळ येत म्हणाला. आदी आणि पायल दोघेही आरवकडे बघत होते. मी एक निर्णय घेतला आहे आदी, आरव म्हणाला. आदीने त्याच्याकडे आश्चर्याने बघत विचारले, कसला निर्णय? आरव स्टेजवरून खाली आला आणि काही पावले चालत म्हणाला, नाटकाला फार कमी वेळ उरला आहे आणि आपल्याकडे ऋषीऐवजी दुसरा कोणी शोधायला पुरेसा वेळ नाही. त्यामुळे ऋषी ग्रेवालची व्यक्तिरेखा फक्त तीच व्यक्ती साकारू शकते जी सुरुवातीपासून या नाटकाचा एक भाग आहे. मी ठरवले आहे की ऋषीची भूमिका आता सूरज करणार आहे आणि सूरजचे काम आता रुद्र सांभाळणार आहे. आरवने असे बोलताच आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि त्याने सुटकेचा निश्वास सोडला. आरव पुन्हा आधीकडे आला आणि म्हणाला, रुद्र खूप चांगला दिग्दर्शक आहे आणि तो हे काम खूप चांगल्या प्रकारे करू शकतो आणि सूरजला आपल्याला काही समजावून सांगण्याची गरजच नाही. फक्त 2 दिवसांच्या रिहर्सलनंतर तो ऋषीला रिप्लेस करेल. आधी हसत हसत म्हणाला, देवाचे आभार, तू इतकी धोकादायक परिस्थितीही हाताळलीस. आता आपल्या नाटकात कधीही व्यत्यय येणार नाही. तेवढ्यात सूरज ऋषीचा कॉस्ट्यूम घालून तिथे आला आणि म्हणाला, सर मी रिहर्सलसाठी तयार आहे. मी रात्रभर सगळे डायलॉग चांगलेच लक्षात ठेवले आहेत. तो आधी तुझं सगळं काम रुद्रकडे सोपव. तोपर्यंत आधी पार्टीचा सेटअप करून घेईल. आम्हाला आजच पार्टीच्या सीनची रिहर्सल संपवायची आहे, कारण उद्या आपण क्लायमॅक्स सीनची रिहर्सल करू. आरव असे बोलता सूरज म्हणाला, ठीक आहे सर, ये रुद्र. रुद्रने होकार दिला आणि त्याच्यासोबत गेला. ते निघून जाताच आधी मनात म्हणाला, मला या दोघांना एकांतात बोलण्याची संधी द्यायला हवी. मग कदाचित दोघेही एकमेकांसमोर आपल्या भावना व्यक्त करू शकतील. आरव, मी पण माझं काम करतो, असं बोलून आधी तिथून निघून गेला. आता तिथे फक्त आरव आणि पायल उरले होते. तेवढ्यात पायलचा फोन वाजू लागला. पायलने हातात असलेल्या फोनकडे पाहिले. मधूचा कॉल पाहताच तिने कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाली, हॅलो.
पायल, मी तुला कालपासून फोन करते, तू माझा फोन का उचलत नाहीस? मधूचा प्रश्न ऐकून पायल तिथून निघून आरवकडे बघत बाजूला आली आणि मधूला म्हणाली, काल रात्री मी खूप थकले होते, कधी झोप लागली मलाच कळले नाही आणि सकाळी उशिरा जाग आली. काल रात्री पार्टीत जे काय झालं मी ते सगळं बातमीत पाहिलं. पायल, तू ठीक आहेस ना? मधूने असे विचारताच पायलने काही अंतरावर उभे असलेल्या आरवकडे पाहिलं आणि म्हणाली, हो पायल, काल रात्री आरव सरांनी तुला ऋषीपासून वाचवले, पण जे घडले त्यामुळे राजदीपला तुझ्याबद्दल आतापर्यंत कळले असेल. तो कधीही तिथे पोचून तुला इजा पोचवू शकतो. काल रात्री आरव सरांनी ज्या प्रकारे त्या ऋषीला मारले आहे त्यानंतर मला खात्री आहे की राजदीपसारख्या राक्षसापासून ती एकच व्यक्ती तुला वाचवू शकते. तू त्यांना सगळं सांगितलं ना? मधूने असे विचारताच पायलने डोळे मिटले आणि डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात फोनवर बोलत असलेल्या आरवने तिच्याकडे पाहिले. पायलने डोळे उघडताच आरव तिच्याकडेच बघत होता. पायल लगेच वळून उभी राहिली. पायल काहीच बोलली नाही. तेव्हा मधूने पुन्हा विचारले, पायल, तू माझ्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीस. सगळं ठीक आहे ना? तू आरव सरांना सांगितले ना की तू त्यांच्यावर प्रेम करते? नाही, असे म्हणत पायल रडू लागली. मधुला सुद्धा तिचे रडणे ऐकू येत होते. मधूच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिने काळजीत पडून विचारले, पायल, सगळं ठीक आहे ना? तू आरव सरांना सगळं का सांगितलं नाही? मधू, आज तुझ्या शूटिंगचा पहिला दिवस आहे, त्यामुळे तू त्याकडे लक्ष दे. आणि राहिली गोष्ट माझी तर भोले बाबा माझ्या अडचणी इतक्या सहजतेने दूर करण्याच्या मनस्थितीत नाही, त्यामुळे मी वेदनांसह जगण्याची सवय लावली आहे. माझी काळजी नको करूस, मी स्वतःला सावरू शकते. आणि आता मी फोन ठेवते, मला रिहर्सलसाठी रेडी व्हायचे आहे. आपण नंतर बोलू. प्लीज तू माझा विचार करणं थांबव आणि तुझ्या कामावर लक्ष दे. एवढं बोलून पायलने कॉल कट केला. पायल, मधूने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला पण कॉल डिस्कनेक्ट झाला. मधू अस्वस्थ होऊन खुर्चीवर बसली. पायल तिथेच फोन धरून रडत उभी राहिली. काही वेळाने तिने आजूबाजूला पाहिले असता कामगार कामात व्यस्त असल्याचे दिसले. तिने स्वतःवर नियंत्रण ठेवून आपले अश्रू पुसले आणि तिथून निघायला वळली तर समोर आरव उभा होता. त्याला तिच्यासमोर पाहून पायलने नजर चुरली आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने मूठ घट्ट पकडली. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. त्याने त्याच्या फोनकडे पाहिले. मधूचा नंबर पाहून आरव मनात म्हणाला, अरे देवा, ही मधू मला का कॉल करते? काल रात्री पायलने माझे आणि आधीचे जे बोलणे ऐकले होते ते पायलला पायलने ते मधूला सांगितले तर नाही? आणि कदाचित म्हणूनच मधू मला फोन करत आहे. आरव सर, फोन उचला, प्लीज उचला. आज तुम्हाला पायलचे सत्य सांगणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. राजदीप तिच्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी मला तुम्हाला सर्व काही सांगावे लागेल, कारण पायल तुम्हाला कधीच काही सांगणार नाही. प्लीज फोन उचला, मधू चिंतेत म्हणाली आणि कॉल कट करून परत आरवला फोन केला. मधूचा कॉल पाहून आरव मनात म्हणाला, पण मधू तर पायलवर रागवलेली आहे आणि माझ्या माहितीनुसार पायल कधीच कोणाला तिच्या वेदना सांगत नाही. मग मधू मला का फोन करते? मी तिच्याशी बोलतो, असे बोलून आरव मधूच्या कॉलला उत्तर देणारच होता. तेवढ्यात मधूच्या चित्रपटाचा दिग्दर्शक तिथे आला आणि मधूला म्हणाला, मधू, शॉट रेडी आहे आणि हिरोला तुझी वाट पाहावी लागत आहे. पहिल्याच दिवशी हे सगळं केलं तर भविष्यात मोठी स्टार कशी बनणार? I am sorry sir, Madhu असे म्हणताच दिग्दर्शक रागाने म्हणाला, आता चल. Yes sir, एवढं बोलून मधूने तिचा फोन सायलेंटवर ठेवला आणि तिथे उभ्या असलेल्या एका मुलीकडे देऊन शॉट द्यायला गेली. आरवने तिला रिटर्न कॉल केला, पण कोणी कॉल रिसीव्ह केला नाही आणि मग आरवची नजर त्याच्या दिशेने चालत आलेल्या सूरजवर पडली. आरव त्याच्याजवळ आला आणि आजूबाजूला बघत त्याने विचारले, काल सकाळी मी तुला एक काम करायला सांगितले होते, ते काम झाले का? हो सर, झाले. पायलने तुमच्याकडून जे 50 लाख रुपये घेतले होते ते तिने स्वतः वापरले नाहीत. त्याच रात्री रुद्रच्या खात्यात ते सर्व पैसे ट्रान्सफर केले. रुद्रच्या? असे बोलून आरव विचार करू लागला. मग सूरज पुन्हा म्हणाला, आणि मला माफ करा सर, याआधीही तुम्ही मला हे काम करायला सांगितले होते. पायलने त्या पैशाचे काय केले? पण कदाचित मी काही कामात व्यस्त होतो आणि तुमचे काम करणे विसरलो होतो आणि तुम्ही मला पुन्हा काही विचारले नाही. काही हरकत नाही सूरज, कदाचित सत्य जाणून घेण्याची ती योग्य वेळ नव्हती. तू जा, रिहर्सलची तयारी कर, मी पायलला घेऊन येतो, आरव म्हणाला. सूरजने होकार दिला आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरव अस्वस्थ झाला आणि पायऱ्यांवर बसून पायलचा विचार करू लागला. पायलने ते पैसे रुद्रला दिले, पण का? आणि रुद्रला अशी काय गरज होती की त्याला त्याच्या स्टाफमधल्या मुलीची मदत घ्यावी लागली? आणि पायल, ती तर तिच्या मैत्रिणीसाठी सुद्धा तिचा स्वाभिमान पणाला लावून माझे नाटक करायला तयार नव्हती, मग रुद्रसाठी का? पायल अश्रू पुसत पटकन तिच्या मेकअप रूमकडे जात होती. तेवढ्यात श्रुतीशी बोलत असलेल्या रुद्रने तिच्याकडे पाहिले. तो मनात म्हणाला, ही पायल का रडत आहे? सर्व काही ठीक आहे ना? रुद्र, अजून काही फर्निचर आलेले नाही, प्लीज कॉल करून माहिती काढ. श्रुतीने असे सांगताच रुद्रने मेकअप रूमकडे पाहिलं आणि म्हणाला, श्रुती, मी फक्त 2 मिनिटात आलो, प्लीज. श्रुती काही बोलते त्यापूर्वीच रुद्र तिथून निघून गेला. तो निघून जाता श्रुतीने चेहरा केला आणि स्वतःच फोन करू लागली. रुद्र मेकअप रूममध्ये आला तेव्हा त्याने पाहिले की पायल आरशासमोर उभी राहून रडत होती. पायल, काय झालं? रुद्रने पायलच्या खांद्यावर हात ठेवत विचारले.
पायलने नजर वर करून रुद्रला आरशात पाहिले. त्याला पाहताच पायल त्याच्या गळ्यात पडून रडू लागली. तिला असे पाहून रुद्र अस्वस्थ झाला. त्याने पायलच्या डोक्यावरून हात फिरवला आणि विचारले, पायल काय झाले, अशी का रडतेस? पायल काहीच बोलू शकली नाही. ती फक्त रडत होती. रुद्रने पुन्हा विचारले, काय झाले पायल, तू काहीच बोलली नाहीस तर मला कसं कळणार काय झालं आहे? आरवशी बोलणं झालं का तुझं? पायलची बोलायची संधीच मिळाली नाही. असे बोलून पायलने डोळ्यात पाणी आणत रुद्रकडे पाहिलं. रुद्र तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. रडत रडत पायल पुन्हा म्हणाली, रुद्र सर, मी असा कोणता गुन्हा केला आहे ज्यामुळे भोले बाबांनी माझ्या नशिबात सुख लिहिलेले नाही? आता तर मी वेदना सहन करून थकले आहे, पण भोले बाबा मला वेदना देताना का कधी थकत नाहीत? मला कधीच कोणतं सुख मिळणार नाही का? रुद्रने पायलचे अश्रू पुसले आणि म्हणाला, असे बोलू नको पायल, तुझे भोले बाबा फक्त तुझी परीक्षा घेत आहेत. बघ, लवकरच ही परीक्षा संपेल आणि या परीक्षेत तू पहिली येशील. त्यानंतर तुझ्या आयुष्यात फक्त खुशी असेल, फक्त खुशी. ते म्हणतात ना, जेव्हा त्रास जास्त वाढेल तेव्हा समजून घ्या आता तो संपणार आहे. तुझा त्रास लवकरच संपेल. नाही संपणार, कधीच नाही संपणार. माहीत आहे का? कारण यावेळी जी वेदना त्यांनी मला दिली आहे ती माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यासोबत जाईल. असं का बोलते पायल, काय झालं? रुद्रने विचारलं. पायल रडत रडत म्हणाली, काल रात्रीच्या आधी माझ्या हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात एक आशा होती की जर मला आरव सरांची साथ मिळाली तर माझ्या आयुष्यात फक्त खुशी असेल. पण आता ती आशाही तुटली आहे. का माहीत आहे का? रुद्र काही बोलू शकला नाही ना काही विचारू शकला, कारण पायलचे अश्रू थांबायचे नाव घेत नव्हते. पायल पुन्हा म्हणाली, कारण आरव सर माझ्यावर प्रेम करत नाहीत. पायलने असे बोलताच रुद्रचे डोळे उघडेच्या उघडेच राहिले. मी ज्याला आजपर्यंत जे प्रेम समजत होते ते प्रेम नव्हते. आरव सर माझी काळजी घेत होते जेणेकरून मी त्यांचे नाटक चांगले करू शकेल. बस, त्यांच्या हृदयात माझ्यासाठी प्रेम नाही. असं म्हणत पायल रडायला लागली. तेव्हाच आरव तिथे आला. पायलला रडताना पाहून रुद्रने तिला पुन्हा मिठीत घेतले. त्याचेही डोळे भरून आले. तो मनात म्हणाला, देवा, हे सगळं काय करतोयस? आधी राजदीपसारख्या राक्षसाने तिची सगळी स्वप्ने हिसकावून घेतली आणि तिच्या आयुष्यात अंधार केला. आणि जेव्हा तिला आरव सरांच्या रूपात प्रकाश दिसला, त्यालाही तुम्ही इतकं दूर केलं की ती त्यांच्यापर्यंत कधी पोहोचणारच नाही.
इतक्या लहान वयात तुम्ही तिला एवढं दुःख कसं देऊ शकता? देवा, या मुलीवर दया करा, प्लीज दया करा. तिला तिच्या सुखाचा वाटा द्या आणि तिच्या दुःखाचा कायमचा अंत करा देवा, प्लीज. पायलला रुद्रसोबत पाहून आरव दारातूनच पलटला. पलटताच त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने आजूबाजूला पाहिलं आणि मग अश्रू पुसून तो त्याच्या मेकअप रूममध्ये आला. त्याने ड्रेसिंग टेबलवर ठेवलेले सर्व सामान फेकून दिले आणि त्याच टेबलाला टेकून बसला. त्याच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. आज आयुष्यात पहिल्यांदाच मला असं वाटतंय की मी अर्जुन शेखावतसोबतचं माझं वैर संपवायला हवं आणि जाऊन पायलला सांगावं की मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. सवय बनली आहे माझी ती. ती माझी गरज बनली आहे. असे म्हणताच आरवने तिथे पडलेली एक परफ्यूमची बाटली पकडली. रागाच्या भरात त्याने ती बाटली उचलली आणि तिथे असलेल्या दुसऱ्या आरशावर मारली. काहीतरी तुटल्याचा आवाज ऐकून बाहेर फोनवर कोणाशी तरी बोलत असलेला आधी धावत आला. आरवला असे पाहून, त्याच्या आजूबाजूला तुटलेल्या वस्तू पाहून तोही घाबरला. तो लगेच आरवकडे आला. आरवच्या डोळ्यात अश्रू पाहून त्याचा त्रास आणखी वाढला. त्याने आरवचे खांदे धरले आणि विचारले, काय झाले आरव, तू ठीक आहेस ना? आरव त्याच्या खांद्यावरून हात काढून उभा राहिला. त्याने शर्टाच्या बाहीने आपले अश्रू पुसले आणि रागाने म्हणाला, मला पुढच्या 5 मिनिटात सगळेजण त्यांच्या जागी पाहिजेत. मला रिहर्सल सुरू करायची आहे. आधी काही बोलेल त्याआधी आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच आधी चिंतेत पडला आणि म्हणाला, आरव तू हे काय करतोयस? आरव तू हे काय करतोयस तुझ्या जीवाशी? तू हे का करत आहेस? हे शत्रुत्व तुझ्या आनंदापेक्षा मोठे नाही माझ्या भावा. इकडे स्टेजकडे जाताना आरव मनात म्हणाला, नाही पायल, तुझे प्रेम माझ्यासाठी या शत्रुत्वापेक्षा मोठे नाही. लहानपणापासून माझ्या डोळ्यांनी एकच स्वप्ने पाहिले आहे आणि ते आहे अर्जुन शेखावतचा नाश. आणि जोपर्यंत मी त्याचा नाश करत नाही तोपर्यंत माझे आयुष्य कधीच पुढे जाणार नाही. अर्जुन शेखावतने माझ्या आईबाबांचा जीव घेतला. माझ्या आजीला रस्त्यावर रात्र काढायला भाग पाडले. माझे घर माझ्याकडून हिसकावले गेले. माझे बालपण हिसकावले गेले. त्यामुळे मी त्यांना माफ करणार नाही. त्यांच्या नाशाची उलटी गणती माझ्या नाटकाच्या समाप्तीनंतर सुरू होईल. मी विजयाच्या इतक्या जवळ येऊन मागे हटणार नाही. काही वर्षांपूर्वी अर्जुन शेखावतने माझी संपत्ती मिळवण्यासाठी मृत्यूचा खेळ खेळला होता आणि यावेळीही तो इतक्या सहजासहजी हार मानणार नाही. त्यामुळे या लढ्याचा निकाल मला माहीत आहे. अर्जुन शेखावतचे आयुष्य किंवा माझे. आणि याच कारणामुळे मला तुला माझ्यापासून दूर करावे लागले. जर मी तुला सुख देऊ शकत नाही तर मला तुला आयुष्यभर दुःख देण्याचा अधिकार नाही. तेवढ्यात त्याचा फोन वाजू लागला. नंबर बघताच त्याची पावले थांबली. त्याने कॉल रिसीव्ह केल्यावर पलीकडे एक माणूस म्हणाला, सर, ज्याने तुमचे आणि पायल मॅडमचे फोटो काढले होते त्या व्यक्तीला मीडियापर्यंत पोहोचवणारा कबीर शेखावत आहे. तो माणूस कबीरसाठी काम करतो.
आणि त्याच्याच सांगण्यावरून त्याने तुमच्यावर लक्ष ठेवले होते. काल तो माणूस मीडियासमोर जे काही बकवास बोलत होता ती स्क्रिप्ट कबीर शेखावत यांची होती. ते ऐकून आरवने कॉल डिस्कनेक्ट केला आणि रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. इकडे कबीर आपल्या माणसांसोबत आरवचे नाटक थांबवण्याची प्लॅनिंग करत होता. त्याने आपल्या माणसांना सांगितले, आपण तयार केलेल्या प्लॅनला नाटकाच्या एक दिवस आधी अंजाम द्यायचा आहे. पण लक्षात ठेवा, कोणतीही चूक होऊ नये, कारण हे नाटक आपल्याला कोणत्याही किमतीत थांबवायचं आहे. त्या आरवने माझ्या वडिलांची वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरवले आहे. म्हणून मी त्याचे नाटक होऊ देणार नाही. मी ते कधीही होऊ देणार नाही. धन्यवाद.